नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये सगळ्यांचं स्वागत. जाणून घेऊयात पुण्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. सुरुवातीला पाहूयात पुण्याच्या राजकीय वर्तुळातील महत्त्वाची बातमी. काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्याबाबत गेल्या काही दिवसांपासून पक्ष सोडणार असल्याची चर्चा सुरू आहे. यातच दोन दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकर यांनी एक व्हॉट्सअॅप स्टेटस ठेवलं होतं. धंगेकर यांनी ठेवलेल्या स्टेटसमुळे ते काँग्रेसला सोडचिठ्ठी देणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होती. तर या संदर्भात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाष्य केलं आहे. रवींद्र धंगेकर हे कालही काँग्रेससोबत होते आणि आजही काँग्रेससोबतच आहेत, अशी एका वाक्यात हर्षवर्धन सपकाळ यांनी प्रतिक्रिया माध्यमांना दिली आहे. कचरामुक्त कसबा झाल्यानंतर आता फ्लेक्समुक्त कसबा विधानसभा मतदारसंघ करण्याचा संकल्प आमदार हेमंत रासने यांनी केला आहे. कसब्यातील सार्वजनिक ठिकाणी कोणतेही बेकायदा फ्लेक्स लावणार नाही, अशी घोषणा आमदार रासने यांनी आज पत्रकार परिषदेत केली. मेट्रो संदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. स्वारगेट ते कात्रज मेट्रो मार्गिका या प्रकल्पामध्ये बालाजीनगर आणि सहकारनगर ही दोन स्थानके वाढविण्याबाबत प्रस्ताव जानेवारी महिन्याअखेरीस राज्य सरकारकडे पाठवलाय. या प्रस्तावाला तत्वतः मंजुरी प्राप्त होताच पुन्हा नव्याने निविदा काढण्यात येणार असल्याची माहिती महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनकडून म्हणजेच महामेट्रोकडून देण्यात आली आहे. दरम्यान संपूर्ण मेट्रो मार्गिका भुयारी असल्याने भूसंपादनाची आवश्यकता नसून स्थानकांच्या जागेच्या भूसंपादनाबाबत कारवाई करण्यात येईल, असंही यावेळी मेट्रोतील अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून एक महत्त्वाची बातमी समोर येते. संशोधनातील प्रयोगांमध्ये वापरण्यात येणारे ससे, उंदीर अशा प्राण्यांची पैदास करण्याच्या दृष्टीने मध्यवर्ती प्राणीगृहाची निर्मिती करण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने पुढाकार घेतलाय. मध्यवर्ती प्राणीगृहाची सुविधा उभारणारे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे राज्य विद्यापीठांमध्ये एकमेव विद्यापीठ ठरणार आहे. सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी यांना प्रतिष्ठित शिवगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि स्मृतिचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप होते. मोदी गणपती चौक येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रम प्रसंगी अध्यक्ष बाळासाहेब दाभेकर, निरंजन दाभेकर, जनमजय राजे भोसले आदी मान्यवरांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवर, नागरिक आणि कार्यकर्तेही उपस्थित होते. अलीकडे फॅशन शोचे पर्व फुटले आहे. पाच ते सहा वर्षांच्या बालकांपासून पन्नाशी गाठलेल्या महिला पुरुषांचेही फॅशन शो होत असतात. या सगळ्या फॅशन शोपेक्षा एक आगळा वेगळा सामाजिक बांधिलकी आणि महिला आरोग्य जनजागृती घडवणारा फॅशन शो कशिश सोशल फाउंडेशनच्या सहकार्यानं कशिश प्रोडक्शन घेणार आहे. रांका Miss Missus Mister Global India या फॅशन शोमधून महिला आरोग्यविषयक जनजागृती करण्यात येणार आहे, अशी माहिती कशिश सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांनी आज पत्रकार परिषदेत दिली.
पोलिसांच्या गाडीतून उडी मारून पसार होण्याच्या प्रयत्नात असलेल्या सराईताला पोलिसांनी पाठलाग करून पकडले. गजबजलेल्या बाजीराव रस्त्यावरील अप्पा बळवंत चौकात रविवारी सायंकाळी ही घटना घडली. या प्रकरणी जयेश ढावरे याच्या विरुद्ध एकाला मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी सहकारनगर पोलीस ठाण्यात नुकताच गुन्हा दाखल करण्यात आला होता. सात पिढ्या लक्षात राहतील असा धडा शिकवू असं वक्तव्य पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलंय. नेमकं काय म्हणाले ते पाहूयात. पुण्यातील काही गुन्हेगार बाहेरील जिल्ह्यात जाऊन पवनचक्क्यावाल्यांना त्रास देतात, धमक्या देतात, त्यांची माहिती गोळा केली जात आहे. पोलीस स्टेशनमध्ये येणारे कोणी आका, काका किंवा इतर कोणीही असो, कुणालाही सोडणार नाही. त्यांना सात पिढ्या लक्षात राहतील असा धडा शिकवू असा सज्जड दम पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलाय. पुणे पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी पुण्यातील गुन्हेगारी कमी झाली असल्याचा दावा केलाय. पीएमपी प्रशासनानं महिलांच्या सुरक्षेसाठी नुकतीच महिला तक्रार निवारण समितीमध्ये फेररचना केली आहे. महिला सुरक्षेच्या दृष्टीनं एका एनजीओसह दिवंगत जनसंपर्क अधिकारी सतीश गाटे यांच्या जागी नवीन सचिवांची नियुक्ती केली आहे. पीएमपी मधील लैंगिक छळ रोखण्यासाठी पीएमपी अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक दीपा मुधोळ मुंडे व सहव्यवस्थापकीय संचालक नितीन नार्वेकर यांनी या समितीमध्ये फेररचनेस मान्यता दिली आहे. कोथरूडमध्ये संगणक अभियंता देवेंद्र जोग यांना गजा मारणे टोळीतील गुंडांनी मारहाण केल्याची घटना नुकतीच घडली होती. या घटनेची गंभीर दखल घेऊन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी गजा मारणेसह साथीदारांविरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्यान्वये मकोका कारवाई करण्याचे आदेश दिलेत. गजा मारणेसह साथीदारांच्या मालमत्तांची माहिती पोलिसांकडून संकलित करण्यात येत असून ते वापरत असलेल्या वाहनांची माहिती प्रादेशिक परिवहन विभागाकडून घेण्यात आली आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या बातमीसह इथेच थांबूयात. पुण्यातील अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा NewsUncut.